ती, तिचा पती आणि तिचा प्रियकर जालन्याहून एकाच गाडीत पुण्याकडे जाण्यासाठी निघाले. पुढे रस्त्यात काय होणार हे तिघांपैकी केवळ दोघांनाच माहिती होतं, कारण एकाचा गेम होणार होता. आणि झालं तसंच. त्या महिलेने आणि तिच्या प्रियकराने मिळून महिलेच्या पतीचा गळा दाबला आणि त्यानंतर त्याचा मृतदेह हा रस्त्यात फेकून दिला. मृतदेह फेकून देताना त्या व्यक्तीचा गळाही कापला होता. आता हे प्रकरण उघडकीस आलं कसं, ती महिला आणि प्रियकराचं पुढे काय झालं पाहूयात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 ऑगस्ट रोजी सकाळी नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला. पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला. या प्रकरणी तपास करत असताना श्रीरामपूर रोडवरील सलग 7 दिवसाचं CCTV footage तपासलं असता एक रेनॉल्ट ट्रिबर गाडीवर पोलिसांना संशय आला. गाडी मालकाची माहिती काढली असता ही गाडी अंबादास भानुदास मस्के याच्या नावावर असल्याचं समोर आलं. अंबादास मस्के हे रमाबाई नगर जालना येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली. अंबादास मस्केंचा फोन मागील 15 ते 20 दिवसांपासून बंद होता. त्यानंतर त्यांची पत्नी मीना म्हस्के हिची माहिती काढली असता ती लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे भाडोत्री खोली घेऊन राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर 29 ऑगस्ट रोजी पोलीस मीनाचा शोध घेण्यासाठी इंदापूरला गेले, तेव्हा ती एका व्यक्तीसोबत पोलिसांना आढळली. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता लहू डमरे, राहणार ढोकसळ, जिल्हा जालना असं त्या व्यक्तीचं नाव समोर आलं. पोलिसांनी या गुन्ह्याविषयी विचारपूस केल्यानंतर डमरेने हा सर्व प्रकार सांगितला. लहू डमरेचं मीना म्हस्के हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. तिचा मयत पती अंबादास म्हस्के हा संशय घेऊन तिला त्रास द्यायचा. त्यामुळे दोघांनी मिळून अंबादास म्हस्केचा गेम केला. दोघांनी पुण्याला कामाकरिता जायचं आहे असं सांगून अंबादास म्हस्केला त्याच्याच रेनॉल्ट ट्रिबर या गाडीत घेऊन तिघे निघाले. रस्त्यातच त्यांची हत्या करून मृतदेह फेकून दिला. दोन्ही आरोपी सध्या नेवासा पोलिसांच्या ताब्यात असून या प्रकरणाची जोरदार चर्चा होते. या हत्या प्रकरणात पत्नीच सहभागी असल्याने मृतक अंबादास मस्के याची मिसिंग कंप्लेंट किंवा मिसिंग तक्रारही पोलीस ठाण्यात केली गेली नव्हती. महिला आरोपी मीरा म्हस्के ही व्यवसायाने वकील आहे अशीही माहिती मिळते. या खुनाच्या प्रकरणातील आरोपीची ओळख प्रथम पटली आणि आरोपींना प्रथम ताब्यात घेतलं गेलं आणि त्यानंतरच मृत व्यक्तीची ओळख उघड झाल्याचंही घडलं आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.